घडामोडींसाठी आवाज टीव्ही ला करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा चाळीसगाव चौफुलीवर वाहतुकीची कोंडी पोलीस वसुली करण्यात व्यस्त धुळे शहराबाहेरून जाणाऱ्या मुंबई आग्रा महामार्गावरील चाळीसगाव चौफुली येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सा सामना वाहनधारकांना करावा लागलाय या ठिकाणी वारंवार वाहतूक कोंडी होते वाहतूक शाखेचे कर्मचारी चौफुलीवर न थांबता चौफुलीवरून काही अंतरावर वसुली करत असल्याचा आरोप वाहनधारकांनी केलाय चौफुलीवर स्वतः वाहनधारकांनी वाहतूक सुरळीत करत आपले वाहन, वाहन बाहेर काढ होते गेल्या दोन ते तीन तासांपासून या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होती परंतु वाहतूक शाखेतील कर्मचारी वाहनधारकांकडून वसुली करण्यात असा आरोप वाहनधारकांनी केला

चौफुलीवरील वाहतूक कोंडीची समस्या लवकरात लवकर सोडवावी अशी मागणी देखील यावेळी वाहनधारकांनी केली आहे उत्तर महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा